तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
ग्रामीण भागाचा विकास व्हावा यासाठी केंद्र व राज्य शासन विविध योजना ग्रामपंचायतमधून राबवते. त्यासाठी भरघोस निधीही दिला जातो. पण या निधीचा वापर पूर्णपणे केला जातो का, हा खरा प्रश्न आहे. घोगस पारगाव या ग्रामपंचायतीलाही विकास कामासाठी निधी आला. सन 2012 ते 2023 या कालावधीत आलेल्या निधीबद्दलची माहिती सामाजिक कार्यकर्ते व साहित्यिक बाळासाहेब गर्कळ यांनी माहिती अधिकारात मिळवली व या काळातील विकास कामाची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. साहित्यिक बाळासाहेब गर्कळ यांनी मिळालेल्या माहिती आधारे आपले विचार मांडले आहेत. त्यांच्या मताशी Habada news channel सहमत असलेच असे नाही. केवळ त्यांचं म्हणणं जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या न्यायालयात मांडण्याचा हा प्रयत्न आहे. काय म्हणतात साहित्यिक बाळासाहेब गर्कळ ते ऐका.
आणि घोगस पारगावमध्ये आपल्या गत 10 वर्षामध्ये इसवी सन 2012 ते 17 आणि 17 ते 22 हा जो 10 वर्षाचा कालखंड आहे, तर या कालखंडामध्ये मी ज्यावेळेस RTI दाखल केला त्यावेळेस RTI मध्ये हा या घोगस पारगावच्या ग्रामपंचायतमध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार हा माझ्या हातामध्ये आहे. तत्कालीन सरपंचाने जो हा कोट्यावधीचा भ्रष्टाचार केलेला आहे तो भ्रष्टाचार घोगस पारगावातील हा एक नागरिक बाळासाहेब गर्कळ हा महाराष्ट्राला त्यांनी केलेलं जे काळं पाप आहे ते महाराष्ट्रासमोर मी दाखवणार आहे. आणि आजपासून खऱ्या अर्थाने घोगस पारगावच्या ग्रामपंचायतमध्ये झालेला गत 10 वर्षामध्ये झालेला हा भ्रष्टाचार, कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार, घोगस पारगावातील गोरगरीब जे लोक आहेत या गोरगरीब लोकांच्या या 6000 लोकवस्तीच्या या गावाला या गावाच्या लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून हा कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार तत्कालीन त्या दोन सरपंचाने या ठिकाणी केलेला आहे. आणि हा पूर्णपणे भ्रष्टाचार हा माझ्या RTI खाली या हातामध्ये आलेला आहे. आणि आज हा बाळासाहेब गर्कळ महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सांगतो की ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार चालतो तो भ्रष्टाचार अशा रीतीने जर उघड केला तर महाराष्ट्रामधल्या एकाही सरपंचाचे हिंमत होणार नाही एक रुपयाही खाण्याचे. कारण शासन गोरगरिबा लोकांच्या नावाने जो पैसा ग्रामपंचायतला वर्ग करते आणि त्या पदावर असणारे जे लोक आहेत, आमच्या जसे घोगस पारगावमध्ये हा कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी या बाळासाहेब गर्कळच्या हातामध्ये आलेला आहे. आणि हा बाळासाहेब गर्कळ इथून पुढे भविष्यामध्ये या भ्रष्टाचाराचं काय काय करतो हेही महाराष्ट्राला मी दाखवणार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.